देशमुख हत्या प्रकरणी कारवाई झालीच पाहिजे. दमानिया आणि धस यांनी राजकारण करू नये. राष्ट्रवादीचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी ही मागणी केली आहे.
अंजली दमानिया आणि धसांना हेच सांगेन की तुमची आमची भूमिका ही स्वर्गीय संतोष देशमुख जे कोणी मारेकरी आहेत त्यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा व्हावी यासाठी असावी, परंतु त्यांच्या ज्या भूमिका आहेत या राजकीय भूमिका आहेत, राजकीय हेतुपुटी भूमिका आहेत. तुम्ही एखाद्याच्या मृत्यूचं राजकारण करू नका, एवढीच माझी विनंती आपल्या माध्यमातून त्या दोघांना असेल. राष्ट्रवादी Congress पक्षाची पहिल्या दिवसापासूनची भूमिका ही स्वर्गीय संतोष देशमुख यांचे जे मारेकरी आहेत त्यांना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी, त्यांचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावा अशी भूमिका ही राष्ट्रवादी Congress पक्षाची राहिलेली आहे. त्या प्रकरणामध्ये जे कोणी दोषी असतील ते आमच्या पक्षाशी निगडीत असतील तर त्यांच्यावरती नक्कीच निलंबन केलं जाईल.